चला मंडळी, तर आता सुरू आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये मिळणारी एक भाजी आहे, रानभाजी आहे, जी फक्त आणि फक्त उन्हाळ्यातच मिळते, ती म्हणजे घोळीची भाजी. ही घोळ जी आहे ना ही फक्त उन्हाळ्यात मिळते, बाकी वेळेस ही मिळत नाही. आणि या घोळीच्या भरपूर प्रकारच्या आपण भाज्या करू शकतो. आता ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी घोळ कशी असते ते दाखवते मी. इथे मी ही घोळ निवडून ठेवलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर अशी ही असते ही घोळीची भाजी, ज्याचे पानं जरा मोठे असतात, जाड असतात, देठं पण जरा जाड असतात. तर ही अशी निवडून घ्यायची असते. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक करा. इथे मी दही घेतलं आहे, दही छान घुसळून घेतलं आहे. इथे मी लसूण आणि हिरव्या मिरच्या ठेचा करून घेतले. तर आता आपल्याला हे सगळं लागणार आहे. आता आपण काय करायचं आहे ना की ही घोळीची जी भाजी आहे ना हिला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण या दह्यामध्ये ना बेसन घालून घेऊया. तर इथे मी दोन मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन घालून आपण हे छान घुसळून घेऊया व्यवस्थित. गुठळ्या नको आपल्याला ह्याच्यामध्ये. थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि ह्याला छान घुसळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे करून घ्यायचं आहे. आता हे घुसळून झालं की आता आपण ही जी घोळीची भाजी आहे हिला आपण चिरून घेऊया. ह्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता तुमच्या इथे ही घोळीची भाजी मिळते का हे नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या इथे तर ही उन्हाळ्यात मिळते, विदर्भात ही भाजी असते, बाकी आमच्या इथे त्या साईडला तर ही भाजी मिळत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी घालूया. आता फोडणीसाठी थोडं तेल जास्त घ्यायचं आहे. ह्याच्यात घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की घालायचं आहे हिंग. हिंग घालून झाल्यानंतर घालायचं आहे आपण जे ठेचा करून घेतला होता लसूण आणि मिरचीचा, तो घालायचा आहे याच्यामध्ये. ते घालून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं छान परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यात घालायची आहे थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता मिरच्या घातल्या आहे आपण, मग लाल तिखट का घालायचं, तर मिरच्या ह्या जास्त तिखट नसतील तर थोडंसं लाल तिखट घालायचं, जरा तिखट छान लागते ही भाजी. आता ह्याच्यामध्ये आपण ही भाजी घालून घ्यायची आहे. आता ही भाजी घालून झाली आहे आपली. ह्याला जरासं परतवून घ्यायचं भाजीला आणि ह्याच्यातनं आपण थोडंसं मीठ घालणार आहोत फक्त या भाजीपुरतं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आपण फक्त या भाजीपुरतं. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला झाकण ठेवून ना आपण शिजवून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवू आणि ह्याला एक तीन ते चार मिनटं आपण शिजवून घेऊया. ही लगेच शिजते, हिला फार वेळ लागत नाही शिजायला. एकदा फक्त काढून ह्याला परतवून घ्यायचं, खालून लागायला नको म्हणून. आणि त्याच्यानंतर परत झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं ठेवायचं. हे बघा आपली ही भाजी शिजली आहे. आता हे शिजलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण दह्याचं मिक्सचर.
आता या घोळीच्या भाजीचे ना भरपूर प्रकार असतात. ह्याचं ची सुकी भाजी पण खूप छान लागते कैरी घालून. त्याच्यानंतर ह्याची तुम्ही पातळ भाजी बनवू शकता, म्हणजे की डाळ भाजी. ती ह्याचा तुम्ही कैरी आणि बेसन घालून झुणका पण बनवू शकता, खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने आता ह्याचं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यात घालायचं आहे थोडं मीठ, म्हणजे आपण थोडंसं भाजीला घातलं होतं त्यामुळे थोडंसं जे उरलं आहे ते घालायचं आहे. आता ह्याला आपल्याला कमी आचेवर छान उकळून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं घट्ट वाटतं आहे, ॲक्च्युली हे जरा घट्टच असतं. तुम्हाला जर एवढं घट्ट हवं असेल तर तुम्ही एवढं घट्ट पण ठेवू शकता. कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. मी थोडंसं पाणी घातलं आहे ह्याच्यामध्ये. आता हे आपलं उकळून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता हे उकळून झालं ना, हे ना खिचडीसोबत म्हणा किंवा भातासोबत खूप मस्त लागतं. त्यामुळे आमच्या इथे ना ह्याचं आळण केलं की खिचडी असते सोबतीला, खिचडी आणि हे आळण खूप मस्त लागतं. आता हे आपलं झालेलं आहे, उकळून पण झालं आहे मस्तपैकी. सर्व करायचं आणि रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघायचं तुमच्या इथे घोळीची भाजी मिळत असेल तर. तर इथे आपण हे मस्त असं सर्व केलं आहे, गरमागरम मेथ आपलं आळण तयार आहे घोळीचं. आता आपण एक तडका करूया. तेलामध्ये मी घातली आहे मोहरी, हिंग आणि सुक्या लाल मिरच्या आणि ते याच्यावर घालायचं आणि हे मस्त असं गरम गरम पोळीसोबतही खाऊ शकता, खूप भारी लागतं. खिचडी आणि भातासोबत तर अजून मस्त लागतं. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.